नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सत्ताधारी महायुती सरकारमधील पक्षात विरोधक देखील उमेदवार आणि मतदार चाचणीपणीत व्यवस्थित आहेत. पण सत्ताधारी सत्ताधारी लाडकी बहीण योजनेसह इतर योजना लोकांपर्यंत नेण्याची धडपड करतात दिसत आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासह महिलांसाठी असणाऱ्या इतर योजना प्रसार आणि प्रचारासाठी जिल्हा नियम मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन केले जाणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर सरकारने विविध योजना वर्षाव केला आहे. सरकार जाणाऱ्या अशा कार्यक्रमात शरद पवार या गटाने सरकारवर टीका केली आहे. रोजगार हमी योजना मंजुराची मंजुरी सरकारने थकवलेले आरोप शरद पवार गटाने केला आहे. तसेच लाडकी बहीण योजना यशस्वी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविकाचे मानधन देखील दिले गेले नाही, असा निशाणा देखील शरद पवार यांच्या गटाने सरकारवर साधला आहे. राज्य सरकारकडून सरकारी योजनासह लाडकी बहीण योजना प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मोठे कार्यक्रम आखले जात आहे. यावरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सत्ताधारी महायुती सरकारवर टीका केली आहे. तसेच अंगणवाडी सेविका आणि मजूर लाडके नाहीत का सवालही केला आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.